जे राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम सत्तावीस जुलै आपण मागावे फक्त एका रामाजवळ आपल्या जीवनामधील प्रत्येक क्रिया ही रामाच्या करिता करावी आपले जगणे देखील त्याच्या सेवेसाठी असावे किंवा लहान मुलाला जशी आई मोठ्या मुलाला जसा बाप बाईला जसा प्रेम नवरा मुनिमाला जसा सज्जन मालक नोकराला जसा त्याचा स्वामी एखाद्याला जसा विश्वास म्हणून प्रत्येकाने गोंधवल्यास यावे भगवंताच्या अस्तित्वाची खरी झाली होऊन त्याच्या अनुसंधानामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालबवा हे सगुणोपासने शिवाय सामान्य स्त्री पुरुषाला समजणे अशक्य आहे जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टी रामरायाची इच्छा काम करीत असल्याने असल्याचे आपण चांगले पाहिजे इतकेच नव्हे तर व्यवहार दृष्टी आपण योग्य के प्रयत्न केल्यानंतर जे चांगले वाईट फळ मिळेल ते रामाच्या इच्छेनेच मिळते अशी श्रद्धा ठेवावी अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुख दुःखाची बाधा होत नाही सर्व काही राम करतो खरे करते पण रामाचे ही नीट लक्षात आणून भगवंताकडे कर्तृत्व द्यावे आणि आपण मीपणाने काय कर आपन का देगी। देगी कमी आहे आपण मागावे फक्त एका रामाजवळ तो देईल अथवा न देईल जे देईल त्यात समाधान मानावे दुसऱ्या कुणाच्याही जवळ आपण कधी मागू नये त्यामध्ये आपल्या उपासनेला कमीपणा आहे मात्र देणाराने स्व खुशीने दिले तर ते टाकू नये माझ्या आयुष्यात मी नामाशिवाय दुसरे साधन केले नाही माझ्या गुरुंनी मला नामच दिले तेच नाम मी सर्वांना देत आहे तुम्ही ते नाम घ्या तुम्हाला राम खात्रीने भेटेल तोंडाने नेहमी राम राम म्हणत जा भगवंताच्या नामामध्ये जीवाचे कल्याण आहे असं माझा अनुभव आहे म्हणून ते जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावे कोणतेही कार्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचे बळ ठेवा गायीचे रक्षण आणि तिची सेवा इतर कशासाठी नसावी फक्त भगवंतासाठी असावी आपण जे काही करीत आहोत ते सर्व भगवंतासाठी करीत आहोत ही जाणीव राहण्यासाठी त्याचे नाम सतत घेत असावे ज्यावेळी समाजातील पुष्कळ माणसे अमर्याद विषयासक्त बनतात त्यावेळी कलयुग सुरू झाले असे समजावे सज्जनांची बुद्धी भ्रष्ट होऊन ते देखील विषयाधीन बनतात विषयांची प्राप्ती करून घेण्या वाटेल कृत्य करण्याची त्यांची तयारी असते अशा वेळी भगवंताच्या नामाचे महात्म्य जो सांगतो त्याच्यावर कठीण प्रसंग यांचे पण परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सही सलामत पार पडेल यात शंका नाही म्हणून प्रत्येकाने नामाला चिपटून असावे जगाचा नाच सोडावा आणि भगवंताचे प्रेम जोडा जय जय रघुवीर समर्थ आजचे हो। राम करता म्हणेल तो सुखी मी करता म्हणेल तो दुःखी